Preview, preview.
सण उत्सवात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवा, पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील यांचे आवाहन. शांतता समितीची बैठक संपन्न. नागोठणे रोशन पत्की. आगामी काळातील मोहरम आणि आषाढी एकादशी या सण उत्सवानिमित्त बुधवार दिनांक दोन जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे आवाहन पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील यांनी केले. पोलीस स्टेशन येथे पार पडलेल्या शांतता समितीच्या बैठकीला पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव, बळी पुटेवाड, नागोठणे ग्रामपंचायत उपसरपंच अखलाक पानसरे, मारुती देवरे, चोळे पोलीस पाटील वनिता म्हात्रे, आठिवली पोलीस पाटील वैजयंती गदमले, आंबेघर पोलीस पाटील मनीषा पाटील, सर्व पत्रकार, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सूरज पाटील यांच्याकडून शासनाकडून आपले सरकार पोर्टल सुरू करण्यात आल्याची माहिती देण्यात आली व सण उत्सवाच्या सर्व परवानग्या या ऑनलाईन पोर्टलवरून घेण्यात यावी अशी सूचना केली. त्याचप्रमाणे आगामी येणारे सर्व सण उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन करून सर्वांना येणाऱ्या सण उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.